भाऊबीजेला भावाला ओवाळण्यासाठी माहेरी आलेल्या बहिणीचा भाऊजईने अपमान केला, तिला शिव्या दिल्या. पण त्यानंतर घडलं असं जे पाहून संपूर्ण देशाला आश्चर्याचा धक्का बसला. म्हणतात ना, या जन्मात केलेल्या वाईट गोष्टीची शिक्षा तुम्हाला लगेच मिळते, अगदी तसंच घडलं. भाऊजई ननंदेला वाईट बोलली, पण तिला त्याची शिक्षा दोन मिनिटात मिळाली. तिची अशी काय फजिती झाली जी पाहून संपूर्ण देशात खळबळ उडाली. तिला देवानं अशी शिक्षा दिली जी पाहून लोक देखील आश्चर्यचकित झाले आहे. जेव्हा आपण दुसऱ्याबरोबर वाईट करतो तेव्हा आपल्याबरोबर त्याच्यापेक्षाही दुप्पट वाईट घडतं, याचं उदाहरण ठरली ही एक घटना. एक बहीण जेव्हा भाऊबीज निमित्त आपल्या भावाला ओवाळण्यासाठी माहेरी आली, पण भावाच्या बायकोनं म्हणजेच तिच्या भावजईनं तिच्याशी वाईट व्यवहार केला, पण तिला त्या वागण्याचा शिक्षा दोन मिनिटाच्या आत मिळाली. तिची अशी फजिती झाली, दोन मिनिटात देवानं तिला अशी शिक्षा दिली की ज्यामुळे ती ननंदेच्या पाया पडून रडू लागली. कोणत्याच भाऊजईला तिची ननंद आवडत नसते, त्यांचे नेहमी वाद होत असतात. पण भाऊबीजेच्या दिवशी घडलेली ही अशी विचित्र घटना होती की ती देशाच्या इतिहासात भाऊबीजेला कधीच घडली नव्हती. भाऊबीजेच्या दिवशी घडलेली ही घटना जिचा व्हिडिओ संपूर्ण देशात व्हायरल झाला. मग काय घडलं होतं त्या दिवशी? बहिणीचा अपमान केल्यानंतर भाऊजाई सोबत नेमकं असं काय घडलं की ज्यामुळे तिची फजिती झाली? देवानं कसं तिच्या वाईटपणाची शिक्षा दिली की ज्यामुळे ती ननंदेच्या पायात पडून रडू लागली? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. भाऊबीजेच्या दिवशी एक बहीण आपल्या भावाला ओवाळायला येते. तिला तिची भाऊजाई अगदी वाईट बोलते, तिला शिव्या देते, तिच्याशी वाद घालते. पण त्या भाऊजाईची नंतर कशी फजिती होते ही एक वेगळ्या प्रकारची घटना संपूर्ण देशात व्हायरल झाली आहे. ही भाऊबीज आता संपूर्ण देशाच्या लक्षात राहणार, कारण की या भाऊबीजेला एक अशी घटना घडली ज्यावेळेस एक बहीण भाऊबीजेकरता भरपूर प्रवास करून येत असते. प्रवास करून ती तिच्या भावाकडे येण्यासाठी दोनशे किलोमीटरचा पट्टा ती प्रवास करते. सकाळपासून ती तिच्या भावाला भेटण्यासाठी निघाली असते. ती त्याच्या गावात येण्यासाठी बस पकडते, तालुक्याच्या ठिकाणी येते, तिथून एक रिक्षा पकडून ती गावाच्या स्टँडपर्यंत येते आणि तिथून त्या स्टँडपासून त्या भावाचं घर दोन किलोमीटर असतं, जिथे कुठलंही वाहन नसतं ना कुठली गाडी असते. दोन किलोमीटर ती चालत आलेली असते. ती चालत आल्यावर त्या भावाची मुलगी तिला रस्त्यावर खेळताना दिसते. लांबून तिला खूप बरं वाटतं, पण तिला माहिती नव्हतं तिच्यासोबत तिची भाऊजाई असं काहीतरी करणार होती. पण त्यानंतर त्या भाऊजाईसोबत देवाने असं काहीतरी घटना घडून आणणार होती की ज्यामुळे हे प्रकरण संपूर्ण देशात व्हायरल होणार होतं. भाव बहीण आली, बहिणीला भावाची मुलगी रस्त्यावर खेळत असल्याची दिसली. रस्त्यावरून ती तिच्या आत्याला ओळखते, ओरडत ओरडत जवळ येते, म्हणते आत्या आलीस का तू? तर तिच्या आत्याला पाहून त्या मुलीला प्रचंड आनंद होतो. ही आत्या म्हणजे तिच्या वडिलाची सख्खी बहीण. सकाळपासून घरापासून निघाल्यापासून तिच्या डोक्यात अनेक विचार सुरू होते. ती प्रत्येक वेळी भावाला फोन करत असायची. वर्षभरात प्रत्येक वेळा तिने फोन केला होता, पण तिचा भाऊ कधीच फोन उचलत नसायचा. भावाची बायको म्हणजे तिची जी भाऊजाई आहे ती फोन उचलायची आणि फोन उचलून ती तिच्याशी कधीतरी म्हणायची, चांगलं बोलत नसे, वादही घालायची आणि म्हणायची तुमच्या भावाकडे आता वेळ नाहीये असं म्हणायची.
या बहिणीला खूप वाईट वाटायचं, पण तरीही ती तिच्या भावाकडे भाऊबीजेसाठी निघाली होती. वर्षातला भावा बहिणीचा सगळ्यात मोठा सण आहे, सगळं विसरून बहीण निघाली होती. सकाळपासून तिला आपल्यासोबत काहीतरी आज वेगळं घडणार आहे असं तिला वाटत असतानाच ती भावासाठी भला मोठा प्रवास करून येत होती. ती गल्लीत आल्यानंतर तिला सगळ्यात आधी मुलगी दिसते. ती मुलगी तिच्या भावाची असते. तिला खूप आनंद होतो. दोन तीन किलोमीटर ती चालत आलेली असते. सकाळपासून प्रचंड मोठा प्रवास केलेला असतो म्हणून ती थकलेली असते. मग त्यानंतर भावाची मुलगी दिसल्यावर तिच्या मनातले सगळे थकव्याचे क्षण निघून जातात. ती अत्यंत खुश होते. मग भावाची मुलगी तिला घराकडे घेऊन जाते. पण घराकडे घेऊन गेल्यानंतर ती घरापुढे येते तेव्हा तिला एक विचित्र दृश्य दिसतं. एक असं विचित्र दृश्य की ते पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकते. तिथं होतं असं, तिचा भाऊ दरवाजासमोर, घराच्या दरवाजासमोर एका खुर्चीवर बसलेला आहे आणि दरवाजाच्या छतातून, वरच्या छतातून एक दोरी लटकलेली आहे, जिला एक प्रकारचा फास बनलेला आहे. आणि त्या फासाच्या शेजारी अगदी खाली बसून तिचा भाऊ प्लास्टिकच्या खुर्चीवर बसून त्या दोरीकडे पाहत बसलेला असतो. त्या दोरीला असं वाटतं की तो असं वाटतं की त्या दोरीनं तो काहीतरी जीवाचं बरं वाईट करणार आहे का. बहिणीला प्रचंड भीती वाटते. आपला भाऊ अशा अवस्थेत पाहून तिला प्रचंड भीती वाटते. तब्बल घरापासून पन्नास फूट अंतरावरून ती हा सगळा प्रकार, ते दृश्य ती पाहत असते. तिला काहीतरी कल्पना येते. ती पटकन धावत पळत किंचाळत जाते. पाहत तर काय, तिचा भाऊ चक्क झोपलेला असतो. तो डोळे वर करून, तोंड वर करून झोपलेला असतो. पन्नास शंभर फुटाहून तिला काही दिसत नव्हतं त्याचे डोळे उघडे आहेत की नाही. पण तिला वाटतं कदाचित तो या दोरीकडे पाहून तो काहीतरी वेगळा विचार करत असेल. ती त्याला गदावदा हलून उठवते. तो खडबडून जागा होतो. त्याला एक स्वप्न पडत होतं. त्याला वाटत भाऊबीज आहे, आपली बहीण आज आली आहे. पण अचानक डोळे उघडल्यावर त्याचीच बहीण त्याला समोर दिसते. त्याची बहीण त्याला सनकन कानाखाली वाजवते. तो म्हणतो, अगं ताई तू कधी आलीस, नेमकं मला का मारलंस? त्यावेळी बहीण रडत रडत त्याला म्हणते, अरे बाबा तू काय काय करणार होतास या दोरीचा? त्यावेळेस तो म्हणतो, अगं मी झोपलो होतो, मी या दोरीकडे पाहत नव्हतो, मी वर त्या ठिकाणी माझा चेहरा तुला दाखवतो, मी झोपलेलो होतो, माझ्या मनात असले कुठले विचार नव्हते. ही जी दोरी आहे तर ती आमच्या दुधाच्या बकेट लटकवण्यासाठी आम्ही वापरतो, कारण की बऱ्याच वेळा आमचं दूध जर आम्ही जमिनीवर ठेवलं तर कुत्री मांजर येऊन त्याच्यामध्ये तोंड घालतात, तर त्यामुळे आम्ही ही दोरी लटकवलेली आहे. तर बहीण ज्यावेळेस येते तर तिच्यासोबत हा पहिला धक्कादायक प्रसंग घडतो. पण तिला माहिती नव्हतं पुढील पाच मिनिटामध्ये तिची भाऊजाई तिला असं काहीतरी वाईट बोलणार होती. पण त्या वाईट बोलल्यानंतर तिच्यासोबत इतकं भयंकर काहीतरी घडणार होतं की ज्यामुळे ही भाऊबीज संपूर्ण देशाच्या लक्षात राहणार होती. पहा, अजून तिच्या भाऊजाईची एंट्री होणार होती, भाऊजाई तिला वाईट बोलणार होती आणि या वाईट बोलण्यावर तिच्या आयुष्यावर कसा परिणाम होणार होता, कशी शिक्षा देव तिला देणार होता आणि त्यामुळे हे प्रकरण वादळासारखं व्हायरल होणार होतं. कोणाला काही माहिती नव्हतं. अखेर बहीण एका खुर्चीवर बसली. तिच्या आता सगळे जे मनामध्ये असणारा गोंधळ दूर झाला होता. एवढं लांबून ताई आले म्हणल्यावर भाऊ खूप खुश झाला. तो उठला, त्याने सगळ्यात पहिलं तोंडावर पाणी मारलं. तो किचनमध्ये गेला. किचनमध्ये गेल्यावर पाहतो तर काय, बायकोनं आदळ आपट करायला सुरुवात केली होती. एक भांडं इतकं जोरात जमिनीकडे फेकलं, त्याचा आवाज इतका मोठा झाला की तो अगदी दचकलाच. त्याला माहिती होतं आपल्या पत्नीला आपली बहीण आली हे काय आवडलं नाहीये, पण तो भांडण करण्याच्या मूडमध्ये आलाच होता.
पण त्याच्या लक्षात आलं आज आपली बहीण आली आहे, आजचा दिवस वेगळा आहे, म्हणून तो त्याच्या पत्नीला समजावणुकीच्या सुरीत म्हणला, अगं काय झालं तुला, का भांडे पाडत आहेस? त्यावेळेस ती म्हणाली, मला भरपूर कामं असतात, गडबड असते, म्हणून एखाद्या वेळेस पडतात भांडे, मी काय तुमच्यासारखी मोकळी बसलेली नाहीये, असं म्हणून ती त्यांना वाकडं बोलू लागते. त्याला थोडंसं वाईट वाटतं, पण तो म्हणाला, अगं ताई आली आहे बाहेर. तेवढ्यात ती म्हणाली, हो का, आली का? म्हटल्यावर कशाला आली असा प्रश्न तिने विचारला. तेव्हा तो म्हणतो, अरे भाऊबीज आहे. ती म्हणाली, ठीक आहे, मग तुम्ही काय करा, पटकन तिला ओवाळायला सांगा, पंधरा मिनिटात तिथून निघून जायला सांगा. तो म्हणतो, असं का? ती म्हणेल, हे पहा, मला माझ्या भावाकडे जायचं आहे. त्याची पत्नी त्याला सांगू लागते, बघा पंधरा मिनिटात तुम्ही तुमच्या बहिणीचा आणि तुमचा कार्यक्रम आटपा, पंधरा मिनिटामध्ये मला माझ्या घरी जायचं आहे, माझ्या भावाकडे मला सोडून या. आता त्या पतीला राग येतो, त्याला वाटतं आपली बहीण बाहेर बसली आहे तर ही हिच्याबरोबर असं का वागत आहे. त्या तोही आता वाद घालू लागतो. त्यांचा आवाज प्रचंड वाढतो, त्यांचा आवाज इतका मोठा होतो की बाहेर बसलेल्या त्याच्या बहिणीला देखील तो आवाज जाऊ लागतो. बहीण बाहेर बसून सगळं ऐकत होती, तिला खूप वाईट वाटत होतं. एक क्षण तिला वाटलं की आपण इथून निघून जाऊ, पण तिला काय माहित होतं की भाऊजाई तिला यानंतर एवढं वाईट बोलणार होती, तिच्यासोबत त्यापेक्षाही डबल वाईट घडणार होतं, तिची अशी फजिती होणार होती, देव तिला पुढल्या दोन मिनिटात अशी शिक्षा देणार होता की ही भाऊबीज त्यामुळे संपूर्ण देशाच्या लक्षात राहणार होती. प्रकरण वादळासारखं व्हायरल होणार होतं. अखेर तो क्षण आला, पण तिला माहिती नव्हतं. त्यावेळेस बहीण म्हणाली, मनातल्या मनात बहीण पुटपुटत होती, ती म्हणाली, देवा माझ्यासोबत असं काय होतंय, वर्षातून एकदा मी माझ्या भावाला भेटायला आले, ही माझी भाऊजाई माझ्या भावाबरोबर फोनवर देखील बोलू देत नाही, आज मी समक्ष आले तर हिला देखील मी आता जड वाटत आहे. पण तरी बहीण तशीच बसून राहिली. ती म्हणाली, एकदा मी याला ओवाळते आणि निघून जाते. त्यातच त्या भाऊजाईचा आवाज आला, जोरात आवाज आला, आता तुम्ही पटकन जा, पंधरा मिनिटात तुमचा कार्यक्रम आवरा आणि तिला इथून काढून द्या. आता त्यांचा वाद प्रचंड वाढला होता, ते जोराजोरात बोलायला लागले होते. बाहेर बसलेल्या बहिणीला तिच्या मनावर आता फार वाईट वाटत होतं. आतून पत्नी बोलत होती पतीला की बहिणीला तुमच्या पटकन जायला सांगा, ती काय आपल्या घरामध्ये कायमची राहायला आली की काय, तुम्ही तिला पटकन सांगा, तुमचा आवरा आणि मला माझ्या भावाच्या घरी जायचं आहे, मला हे भाऊबीज करायचे आहेत. आता पतीला समजलं होतं की वाद वाढवण्यात अर्थ नाही. त्याने एक पाण्याचा ग्लास घेतला, त्याच्यामध्ये पाणी भरलं आणि तो ग्लास स्वतःच घेऊन तो बहिणीला पाणी द्यायला गेला. तो बाहेर आला, त्याच्या डोळ्यात थोडंसं पाणी तरळलं होतं. तो डोळे पुसून बाहेर आला. आपली पत्नी किती वाईट आहे याची कल्पना त्याला येत होती. आता त्याच्या बहिणीला देखील समजलं होतं की यांचा मध्ये वाद झालाय आणि त्याची पत्नीला पंधरा मिनिटाच्या आत घराबाहेर काढा असं ऑर्डर दिलेली आहे. बहिणीला आता हळूहळू मनात वाईट वाटायला लागलं होतं, पण बहिणीला आणि तिच्या भाऊजाईला देखील कल्पना नव्हती की येणाऱ्या दोन मिनिटात देव तिच्यासोबत असं काहीतरी वाईट करणार होता की ज्याची कल्पनाही त्यांना येत नव्हती. तेवढ्यात तो पती म्हणजेच त्या बहिणीचा भाऊ पाणी घेऊन बाहेर आला. तेवढ्यात ती म्हणाली, दादा तू काय कर. आता बहिणीच्या लक्षात आलं होतं आपल्याला इथून पटकन निघून जावं लागेल. तेव्हा बहीण म्हणाली, दादा तू काय कर, एक ताट घेऊन ये, ताटामध्ये सगळं ओवाळणीचं साहित्य आण, म्हणजे कुंकू, तांदूळ, दिवा, नारळ सगळं घेऊन ये, मी तुला पटकन ओवाळते आणि पटकन जाते, कारण की आता मला लवकर जायचं आहे, मला रात्र झाली तर गाडी मिळणार नाहीये, त्यामुळे लवकर पंधरा मिनिटात आवरून मी निघून जाते.
आता भावाला देखील शंका आली होती. भावाला कळालं होतं की आपली बायको जोराजोरात ओरडून अ, म्हणाली आहे पंधरा मिनिटात, म्हणून बहीण आता घाई करत आहे. त्यालाही खूप वाईट वाटलं, पण त्याचा इलाज नव्हता. तो अखेर किचनमध्ये गेला. त्याने एक ताट घेतलं, ताटामधल्या सगळ्या वस्तू घेतल्या आणि वस्तू घेत असताना तो पत्नीला म्हणाला, अ, काहीतरी मला पैसे दे. तो पत्नीला म्हणाला, मला एक हजार रुपये दे. आता एक हजार रुपये म्हणल्यावर पत्नीचा पारा आणखीनच चढला. ती म्हणाली, एक हजार रुपये कशाला, फार तर फार दोनशे रुपये घे. दोनशे रुपयामध्ये एखादी साडी येऊन जाते. तेवढ्यात पती म्हणाला, अगं पाचशे रुपये तरी दे. पण त्याच्या बायकोने ऐकलं नाही. शेवटी त्याच्या हातावर दोनशे रुपये टेकवले. पती फारच विनंती करू लागला, तेव्हा परत तिने दोनशे रुपये टेकवले आणि म्हणाले, बघ हे चारशे रुपये एवढे आहे, टाक आणि तिला पंधरा मिनिटाच्या आत जायला सांग. आता हा संवाद इतक्या मोठ्या आवाजात चालू होता की त्या बिचाऱ्या बहिणीने सगळं ऐकलं होतं. आता तो भाऊ कसं तरी पैसे खिशात घेऊन बहिणीसमोर जाऊन बसला. त्या बहिणीने ताटामधलं कुंकू, कुंकाचा टिळा लावला, अक्षदा डोक्यात टाकल्या, पेढा खाऊ घातला, त्याला व्यवस्थित ओवाळलं, त्याला जो करदोरा आणि नारळ देखील दिलं. मग एवढं झाल्यावर भावाने खिशातून चारशे रुपये काढले आणि ताटात टाकले. त्यावेळेस ती बहीण म्हणाली, नको मला हे पैसे नको, फक्त तू मला वर्षातून एकदा भेटत जा. मी तुला प्रत्येक फोन करते, पण तुझा फोन तुझी पत्नी उचलते आणि मला तुला काय बोलू देत नाही. तू फक्त तेवढा फोन उचलत जा, महिन्यातून एखादा फोन मला करत जा. आणि असं म्हणत असताना तिच्या डोळ्यातून पाणी आलं. आता भावाला समजलं होतं बहिणीचं मन दुखलं आहे, म्हणून तो त्याच्या आता काहीच करू शकत नव्हता. पण तेवढ्यात खेळत खेळत त्याची मुलगी आली होती. आता त्याची मुलगी हा सगळा प्रसंग पाहत होती. म्हणतात ना, निष्पाप मुलांना काही कळत नसतं, पण यानंतर जे घडणार होतं, आता तो क्षण आला होता की ज्यावेळेस आता त्या भावाच्या बायकोच्या वाईटपणाची परतफेड होणार होती. बहिणीला भाऊजाई जे जे बोललं होती, उलट फिरून तिच्यापेक्षाही जास्त वाईट तिच्या सोबत घडणार होतं. तेवढ्यात ती मुलगी आली आणि मुलगी म्हणाली, अगं आत्या तू चाललीस का? ती म्हणाली, थांब मी बाई आईला बोलून आणते, असं ती मुलगी म्हणाली. मग मुलगी आईला शोधायला गेली तर आई किचनमध्ये नव्हती, आई हॉलमध्ये नव्हती, शेजारच्या घरी पाहिलं शेजारच्या घरी नव्हती. आई लांब एका शेताच्या झाडाच्या पाठीमागे फोनवर बोलताना मुलीला दिसली. आता मुलीला आईला बोलून आणायचं होतं, कारण की आत्या निघाली होती आणि मुलीला वाटलं होतं आई तिथे असावी, म्हणून मुलगी पळत पळत त्या झाडामागे जाऊन लपली. आता अखेर आपली आई त्या झाडाखाली इतक्या लांब जाऊन फोनवर काय बोलत होती, त्या मुलीला ते ऐकायचं होतं आणि तोच फोन तोच फोन ठरवणार होता की या मुलीस या तिच्या आईसोबत काय वाईट होणार होतं. तिची आई म्हणजे ज्या बहिणीची भाऊजाई फोनवर बोलत होती, फोन लागला, रिंग वाजली, तिकडून फोन उचलला गेला. तिकडून मुलगी झाडामागून सगळं ऐकत होती, फोन उचलला. या त्या मुलीच्या आईने म्हणजे त्या भाऊजाईने तिच्या सख्या भावाला फोन केला होता. सख्या भावाला फोन केला, फोन उचलला तिच्या भाऊजाईने, म्हणजेच तिच्या भावाच्या बायकोनं फोन उचलला. त्यावेळेस तिने विचारलं की दादा कुठे आहेस? त्यावेळेस तिकडून आवाज आला, कोण पाहिजे? एका महिलेचा आवाज आला होता. तर ती महिला नसून तर ती तिची भाऊजाई होती. त्यावेळेस ते तिकडून म्हणाली, दादा इथे नाहीये.
त्यावेळेस ही म्हणाली, मी पंधरा मिनिटामध्ये तिकडे येणार आहे, मला भाऊबीजेच्या ओवाळण्यासाठी यायचं आहे. त्यावेळेस तिकडून आवाज आला की तू काही इथं येऊ नको, तुझी इथं काही गरज नाहीये, तुझे ओवाळणीचे पैसे तुझे फोनपेमध्ये ट्रान्सफर करून देणार आहेत, अजिबात तू इथून पुढे यायचं नाही. तुझे जे भाऊबीजचे पैसे असतील, रक्षाबंधनचे पैसे असतील, साडीला जे पैसे लागतात ते तुला फोनपे गुगल पेवर ट्रान्सफर होतील, त्याच्यामुळे तू इथे अजिबात येत नको जाऊ. त्यावेळेस ती म्हणाली, अगं पण दादा कुठे आहेत? त्यावेळेस त्याची बायको म्हणाली की फोनवर आवाज आला की त्याला वेळ नसतो त्याच्यासोबत बोलायला, आणि असं म्हणून फो-, फोन कट केला. पहा, म्हणतात ना, तुम्ही एखाद्यावर वाईट केलं तुम्ही तर तुमच्यासोबत डबल वाईट घडतं. तीच घटना घडली. स्वतःच्या ननंदेबरोबर ती जसं वागली होती त्याच्यापेक्षा दुप्पट वाईट तिचा तिच्यासोबत तिच्या भाऊजाईनं केलं होतं. तिला तिची चूक उमजली आणि मग ती पुन्हा धावत पळत आपल्या घराकडे आली. तिथे अजूनही त्यांची ननंद होती. त्यावेळेस या भाऊजाईने त्यांना आग्रह करून माफी मागून थांबवलं आणि म्हणाले, तुम्ही इथेच राहा, जेवढ्या दिवस राहायचं तेवढे दिवस राहा, तुम्हाला जे पाहिजे ते सांगा, ते मी खायला बनवते, माझी चूक झाली, असं ती ननंदेला म्हणायला लागली. तिच्या पतीला आणि तिच्या मुलीला देखील आश्चर्य वाटलं की हे नेमकं कसं काय झालं, एवढा बदल कसा झाला, कारण की पंधरा मिनिटात बहिणीला निघून जा असं सांगणारी आता तुम्ही किती दिवस राहा असं म्हणू लागली. याची कल्पना कोणाला येत नव्हती. पण म्हणतात ना, देव असतो, देव वरून पाहत असतो, तुम्ही जसं कराल तसं भराल, अगदी तसंच घडलं होतं. देवाने दिलेली ही गुपचूपपणे शिक्षा कोणाला समजली नाही, पण त्याचा परिणाम हा दिसून आला. तर ही भाऊबीजेला घडणारी घटना अत्यंत वाऱ्यासारखी व्हायरल झालेली आहे. मग या घटनेविषयी तुमचं नेमकं काय मत आहे कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.